नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक मी न्यूज सांगत आहे. तरी सर्वजण आपापल्या जनावरांची काळजी घ्यायला आवश्यकता आहे. आणि काय झालं म्हणजे प्रॉब्लेम, लंपी लंपी हा रोग जनावराला होत आहे आणि माझ्या इथे पण सध्याला एका कारवडीला झालेला आहे. तरी लंपीच्या आजाराला सांभाळा आणि सकाळी आणि संध्याकाळी हे दोन टायमिंग आपल्याला धूर करायचा आहे बघा. ते पण सीताफळाचा पाला आणि लिंबाचा पाला किंवा घोडलिंबाचा पाला हा सर्व काही प्रोसिजर करायचा आहे आणि जनावरं ढोरांना सांभाळायचं आहे. तरी सर्वजण आपापून काळजी घ्यावं शेतकरी बंधूंनो, हे माझे तुम्हाला सांगणे आहे. आणि निवेदन पण करण्यासाठी मी आज ब्लॉग टाकलो नाही, ते सर्व काही प्रोसिजर बघूनच मी आज ब्लॉग टाकलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जनावरांची काळजी घ्यावावं आणि त्यांना बरोबर टाईम टू टाईम धूर करावं, हे माझे सांगणे आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वजण ब्लॉगला पहा आणि सर्वजण कमेंट करा, लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यापर्यंत पूर्ण काही एक एक क्षण मी तुम्हाला पाठवित आहे. तरी तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जनावरांची काळजी घ्यावावं. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. ओके, धन्यवाद.